नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं Travel Vishwaमध्ये स्वागत आहे. आज आपण आलेलो वीर या गावात आणि या वीर या गावात श्रीनाथ म्हस्कोबा देवाची यात्रा चालू आहे. तर या यात्रेत आपल्या दशम हिंदकेसरी बकासूरचे दावणीचे काही नंदीसुद्धा आलेली आहेत आणि त्यासोबत आपला बकासूर हा सुद्धा येणार आहे. तर आपण ते नक्की कुठल्या पालात आहेत तर बघून घेऊयात. काही सासवड गावच्या म्हणजे गावातून सासवडला जातो ती ही वेश आहे आणि या ठिकाणी हा फ्लेक्स आहे. तर या रस्त्यानं आपल्याला त्यांच्या पालात जायचं आहे. मित्रांनो, आता आपण वीरगावच्या यात्रेत आलेलो आहे आणि या ठिकाणी गराडे गावचा जो पाल आहे त्या ठिकाणी आलेलो आहे. तर या ठिकाणी कोणकोणती बैल आहेत ते जाणून घ्या. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं पहिलं.
बाबा जगदाळे, गराडे.
बाबा जगदाळे, गराडे गराडे. आणि हा मोहिल शेठ धुमाळ यांचा साम्राज्य आहे.
यांचा साम्राज्य. ह्यो राजा.
आणि ही नवीन खरेदी हा
नवीन खरेदी.
राजा.
राजा आहे. थांबा एक मिनिट.
तो मोन्या भाऊ जगदाळे.
मोन्या भाऊ जगदाळे यांचा हा कोण आहे?
बबन.
बबन.
बबन. आणि हा?
हिरा.
आणि हो हिरा.
हिरा.
यांचा स्वतः हिरा.
ह्यो
हे पालखीची बैल आमच्या मामाची.
मामाची बैल आहेत आमच्या.
तुमच्या मामाची बैल आहेत. ह्याचं नाव काय?
राजा.
हा राजा आहे. आणि हा कोण आहे?
सोन्या.
सोन्या.
दरवर्षी आपल्या पालखीला असते.
माऊलींच्या पालखीत.
हा.
आणि ह्याचं नाव काय आहे?
तो राजा.
हा कोण आहे? हा राजा.
राजा. राजा.
आणि हा कोण आहे?
सुंदर.
सुंदर.
तो हरण्या.
ह्यो हरणे आहे.
हा, आणि
आणि हा?
बादशाह.
बादशाह.
बादशाह आला बघा.
आणि हे कोण आहे?
राजा.
आणि हा?
दैवान.
दैवा.
आमचा घरचा
ह्यो गराड्याचा.
सगळे गराडेकरांची दावण आहे.
दावण आहे.
आमचा अख्खा घरचा साज.
बघा, इकडे पाल बघू शकता इकडे सगळे.
पाल बघून आम्ही असं राहतो इथं. 3 दिवस झाला आम्ही आलेलो आहे आता सध्या. इथंच आम्ही स्वयंपाक विपाक, चुलपिट्टी आमची.
मित्रांनो, हो का, हे पालात असं स्वयंपाकाचं काम चाललेलं आहे.
सोलवरचं.
सोलवरचं जेवण चाललेलं आहे इथं.
सगळं चाललेलं आहे.
हे आमच्या मावशी.
आमच्या मावशी.
हो का, आणि इकडे भाजी चिरायचं काम चालू आहे बघा.
आमच्या इथं 3 दिवस झाला आमचं जेवण असंच असतंय.
हे 3 दिवस झाला आमचं जेवण बनवत आहे.
जेवण बनवतात आमच्या अन्नदाते आहेत.
मित्रांनो, या म्हस्कोबा देवाच्या यात्रेनिमित्त या पुणे भागातील बऱ्याचशा जे बैलगाडा मालक आहेत ते आपल्या बैलगाड्या जपून या देवाच्या ठिकाणी येत असतात. तर आपण पाहू शकता, मोहिल शेठ हे सुद्धा हे बैलगाडी जपून या वीरच्या यात्रेला आलेले आहेत. आणि ते ज्या बैलगाडीतनं आलेले आहेत तर ती बैलगाडी तुम्ही पाहू शकता कशी सजवलेली आहे काय.
या ठिकाणी श्रीनाथ म्हस्कोबा यांचा या देवाचा फोटो आहे आणि इकडं सवाई सर्जाचं चांगलं लिहिलेलं आहे. आणि इकडे आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर आणि मोहिलशेठ यांचा फोटो आहे. आणि इकडे या यात्रेचा जो मारामारीचा हे असतो शेवटच्या दिवशी, त्या ठिकाणी तो फोटो बॅकग्राऊंडला लावलेला आहे. आणि या ठिकाणी आपला सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूरचा इन्स्टा ID आणि मोहिलशेठ यांचा इन्स्टा ID MD6300 हा टाकलेला आहे. मित्रांनो, आतून पाहू शकता ही बैलगाडी कशी आहे काय बघा. म्हणजे 3 दिवस मुक्कामी येण्यासाठी बघा कशी ही बैलगाडीची सोय केलेली असते. हो का, सगळं इकडं अंथरून पांघरून पण आहे. इकडं बैलांना खाण्यासाठी वैरण पण असते थोडीफार. आणि या ठिकाणी आपण पाहू शकता दशम हिंदकेसरी बकासूर चा फोटो या बैलगाडीच्या दुसऱ्या बाजूस लावलेला आहे. हा त्याचा बेंद्रा दिवशी काढलेला फोटो आहे. आणि सावकारभूत मुळशी आणि बकासूर फॅन क्लब असं या दुसऱ्या बाजूला बैलगाडीच्या काढलेलं आहे. मित्रांनो, लक्षा बैलाचे मालक वैभव शेठ तरवडे यांच्या दावणीचं बघा, हा चंद्या आहे आणि हा नंद्या आहे. हा सध्या वीरच्या यात्रेत दाखल झालेला आहे. हो का, रतीब चोरलेला आहे आणि इकडे रतिबाची तयारी चालू आहे.
रतीब चोरे वैभव तरवडे. हा मग.
मोहिल शेठ नमस्कार.
नमस्कार.
कसं काय झालेलं नियोजन काय?
चांगलं नियोजन झालं.
कधी आता यात्रेला, कधीपासून, लहान असल्यापासून येत आहे काय?
हा, इकडे येतो पण बैल पहिल्याच वर्षी आणल्यात चालवत.
बैल पाय चालू होतं आपल्या मुळशीपासून, गाराड्यातनं.
नाही, गराड्यातून आणल्यात. हो.
कसं काय प्रवास वाटला काय?
चांगला झाला प्रवास.
काय सांगाल अजून या यात्रेविषयी? तुमचं कुलदैवत आहे, काय सांगाल या कुलदैवताविषयी काय?
हो. काय नाही, आपल्याला बैल चालवत आणायची एक इच्छा होती. ते गेल्या वर्षी ठरवलं होतं, पण गेल्या वर्षी काय आली नाही, पण यंदाच्या वर्षी आली.
काय एक्सपिरियन्स असतो हे बाकीच्या बैलगाड्यांसोबत आपण यायचं, ही सगळी बाकीची पण बैल आपल्या इथं म्हणजे सगळे एकत्र बैल आहेत सगळी, काय सांगाल त्याविषयी?
हो. ही सगळ्या बैलगाड्या गराड्यातून एकत्र चालत आल्या, खूप मजा असते वेगळी.
आणि सगळे
परंपरा आहे.
आपल्या ज्या फोर व्हीलर मध्ये बसण्याचा जो आनंद आहे आणि आत्ता ह्या बैलगाडीत बसण्याचा आनंद आहे तो वेगळा आहे.
हो, खूप वेगळा.
काय सांगाल त्याविषयी?
नाही, बैलगाडीत बसायची मजाच वेगळी आहे.
आपण जेव्हा लहानपणी बसायचो तेच आठवण झाली का आत्ता त्या ठिकाणी?
हो.
सगळं येताना त्या बैलगाडीत म्हणजे एवढे असते त्याच्या सगळं 3 दिवसाची सोय करून यावं लागते का कसं काय?
हो, सगळे मग आपली राहायची खायची, बैलांची खायची प्यायची सगळी सोय करून यावं लागते.
सगळं वैरण रतीब सकट सगळं घेऊन यायला लागतं.
हो.
अजून काय सांगाल, हा आनंद कसा आहे आजचा तुम्हाला काय?
नाही, खूप आनंद आहे.
आणि तुम्ही सगळं आता त्या दिवशी तुम्ही बैल इथं आणली, साम्राज्य आणि राजा, परत तिथनं तुम्ही परत वांगीला मैदाना होता आणि तिथनं परत इकडं परत हे कसं काय मॅनेज एवढं जुळतंय?
हो. काय रात्री बैलगाडी इथं पोच केली 1 वाजता आणि इथून परत घरी गेलो आणि मग बकासूर भरून मैदानावरती आलो. मग काल रात्री बकासूरला घेऊन पोरं घरी गेल्या आणि मी इकडे आलो.
आणि मग बकासूर कधी येणार आहे काय इथं आपल्या यात्रेत? दरवर्षी येत असतो दर्शन घ्यायला नाथ साहेबांचं, तर कधी येणार आहे काय?
येणार आहे थोड्या वेळाने. येणार आहे थोड्या वेळाने, 8-9 वाजता येईन.
संध्याकाळी एंट्री.
हो.
आणि जे मिरवणूक म्हणजे जे गावचे तुमचे सगळे बैल आहेत ते एकत्र करून देवाच्या पाया पडण्याला जातात, तर ते कधी तुम्ही जाणार आहे सकाळी उद्या किती वाजता म्हणजे साधारण काय?
उद्या 4 वाजता. 4 वाजता.
4 वाजता जाणार आहे, म्हणजे पब्लिकमुळं आपल्या हे होणार म्हणजे थोडंफार, त्यामुळे तुम्ही लवकर टायमिंग ठेवलेलं आहे.
हो.
अमोल दादा काय सांगाल?
काय नाही, आलोय आता वीर यात्रेसाठी.
काय सांगाल?
काय नाही हो, शेठची इच्छा होती की साम्राज्य गेल्या वर्षीपासून आम्ही त्याला ट्रेनिंग देत होतो, पण गेल्या वर्षी काय कारणास्तव नव्हतो आलो. या वर्षी केलं आणि आलो, इच्छा पूर्ण झाली.
आणि ह्या यात्रेत येतानाच तुम्हाला बकासूरनं पण गुलाल दिलेला आहे, काय सांगितलं याविषयी?
हो, तो तो गुलाला कंटिन्यू ठेवतो, पण कालचा गुलाल महत्वाचा होता.
यात्रेचा ह्याच्यातला गुलाल लकी होता
आम्ही इकडं हे करून त्यांनी आम्हाला तिकडं गुलाल दिला, खूप आनंद झाला कालच्या गुलालाबद्दल.
आणि सगळ्यांना पण बकासूर बघायची इथं इच्छा आहे. सगळे विचारत आहेत कधी येणार आहे, कधी येणार आहे काय,
हो, येणार आहे रात्री 8-9 वाजता बैल इथं येईन आणि उद्या सकाळी पाया पडण्याची मिरवणूक आहे.
कसं काय असणार आहे उद्याचं त्याचं नियोजन काय इथलं?
नियोजन काय, आपले नियोजन करते ते मोने भाऊ जगदाळे आणि सगळी त्यांच्या गावाकडची टीम आहे गारडे गावची, सगळे बैल आपलेच आहेत, त्यामुळं आम्ही सगळे उद्या नियोजन करून जाणार आहे पाया पडण्याला.
आणि त्यासोबतच आता काजडगावचं 23 तारखेला मैदान आहे, तर कुठली कुठली बैल पाहताना दिसणार आहेत का आपल्यातले?
आता नियोजन ते कसं आहे, नियोजन सांगू शकत नाही, कारण का मामांचं नियोजन मामांना सांगतात, मामा असं सांगत नाहीत कधी. मामा आदल्या आदल्या दिवशी फोन करतात की मैदानाला जायचे उद्या, मग तशी तयारी करायला लागते मैदानाची.
एवढं मॅनेजमेंट कसं काय, झोप वगैरे होते का कसं काय काय
काय करायचं आता सगळ्या गोष्टी, त्याला काय.
एवढा त्रास सहन करून आपलं हे होतंय?
हो.
काय सांगायला मोहिल शेट, एक नाथ साहेबांचा तुमच्यावर आशीर्वादच आहे, त्याविषयी काय सांगाल?
देवाचा आशीर्वाद आहे म्हणून तर सगळं चाललंय आपलं सुरू.
आपल्या गाडीवर किंवा आपली गाडी पण श्रीनाथ साहेब प्रसन्न अशीच पळते.
हो.
आणि असं जर तुम्ही दरवर्षी म्हणजे बैलगाडी घेऊन येणार आहे का काय?
हो, दरवर्षी येणार आहे.
आता ही परंपरा चालू ठेवणार आहे.
हो.
धन्यवाद मोहिल शेठ. मित्रांनो, आपल्यासोबत आहेत जो बावधनकरांचा लक्ष पडतो त्याचे मालक वैभव शेठ
तरवडे.
नमस्कार.
नमस्कार.
कसं काय नियोजन काय? तुम्ही देवाचं लग्न झाल्यापासून तुम्ही इथंच आहे.
हो, इथंच आहे.
10 दिवस मुक्कामी, काय सांगाल?
हो, चालले यात्रा, वीरची यात्रा आहे, परंपरा.
परंपरा. रोज आपलं स्टेटस ठेवताय तुम्ही, काय?
हो, देवाचं.
काय सांगाल आज यात्रेविषयी? लक्ष पण येणार आहे का आपला?
हो, येणार आहे.
कधी दिसणार आहे काय?
उद्या.
उद्या?
हो.
म्हणजे बकासूर सोबत तो पण दिसणार आहे?
हो, दिसेल दिसेल.
साधारण किती वाजता येणार आहे काय?
तरी 3च्या आसपास येईल बैल.
म्हणजे सगळे एकदम पुणे भागातले बैल एकदम सगळे एकत्र जाणार आहेत दर्शनाला नाथसाहेबांच्या.
हो, दर्शनाला हो.
अजून काय सांगाल यात्रेविषयी? कधीपासून येताय तुम्ही ह्या यात्रेला?
आम्ही बालपणापासूनच येतो, जन्मल्यापासून.
आणि आता तुम्ही थांबलाय कुठं आता पाला त्या ठिकाणी?
काय काय आता पाला थांबलेलो आहे आम्ही इथं. हे आमचं पाल आहे.
हा.
बैल दाखव की त्यांना.
हा काय आमची बैल आहे ते मागची आणि आमचा सगळा ग्रुप आहे.
हा,
इथं कुठे पेट्रोल पंप
त्यात बैल सगळे आमचा घरचाच साज आहे सगळ्यांचा.
कुठली कुठली बैल आणलीत काय? तुम्ही कुठले आणलाय? लक्ष सोडून दुसरी कुठली कुठली बैल?
आहे ना, आमचे घरचे बैल आहेत ना.
संध्या आणि नांद्या.
थांबा, हसू नका, हसू नका. हे बबन आहे.
अजून काय काय आणले काय?
काय नाही, आमची बैल आणलेली त्यांच्यासोबत आलेलो आहे.
काय सांगाल यात्रेचा
दरवर्षी गाडी ती आमची.
कसा अनुभव आहे यात्रेचा काय?
यात्रेचा अनुभव काय, लहानपणापासूनच अनुभव यात्रेचा, काय त्यात काय.
तुम्ही पण असंच बैलगाडीत नाही येता का कसं काय?
हो, दरवर्षी येतो.
काय असतो एक्सपिरियन्स म्हणजे आपला, काय सांगाल अनुभव काय?
हा, अनुभव काय आपला दरवर्षी असतो यात्रेचा असतो, ते येतोच यात्रेला. नाथ साहेबांचा आशीर्वाद आहे आपल्याला, त्यामुळे ते आपली घरांची परंपरा आहे, ती जपतो आम्ही सगळं सर्व.
गराड्याची परंपरा आहे का?
हो.
दादा काय सांगाल, आज वीरच्या यात्रेला आलाय?
खूपच आनंद आहे. दरवर्षी येतो आम्ही. मोहिल शेठ बी आमच्यासोबत यायला लागलेत आता.
मोने शेटमुळे तुमची न मोहिल शेटची मैत्री जुळली, काय सांगाल त्याविषयी?
हो, बरोबर आहे. मोहिल शेठ खूपच प्रेमळ स्वभावाचे आहेत.
काय सांगाल, ही मैत्री आता मोने शेटने जुळवून दिलेली आहे, काय सांगाल मैत्रीविषयी? आता ही कशी मैत्री आहे तुमची आता?
आता हे आमची मैत्री खूपच क्लोज झालेली आहे. पहिलं आमची एवढी काही ओळख नव्हती, पण आता मोहिल शेठची ना आमची चांगली मैत्री झाली.
या मैत्रीचा दुवा म्हणलं तर मोने शेटला म्हणावं लागेल, काय सांगाल?
हो, मोन्या शेठमुळे आमची ओळख झाली आणि मोन्या शेठ आता घरी गेलेत.
तुम्ही कुठली कुठली बैल आणलेली आहेत दादा काय?
आम्ही बबन आणि हिरा आणलाय.
हिरा आणि बबन.
राजा आणि ह्यो साम्राज्य.
साम्राज्य.
हो.
म्हणजे मित्र मित्र म्हणजे इथं पण मैत्री मैत्रीत म्हणजे एका दावणी शेजारी दुसरी दावण हे केली.
हा, हा, मग आमची मैत्री बैलांची मी मैत्री करून टाकली आम्ही आता.
सरे.
राजाचे काय सांगाल, कसं काय खरेदी केलेलं आहे काय?
ही खरेदी आम्ही मोन्या आणि सोन्या भाऊ आहे त्यांनी करून दिली खरेदी आम्हाला.
कशी काय खरेदी झाली, म्हणजे कुठला बैल आहे काय सांगावं त्याविषयी?
हे किकवीतून घेतला बैल.
खिल्लार जातीचा?
हो.
आणि आपल्या म्हणजे छकडी शर्यतीसाठी घेतलाय का आपल्या ह्याच्या रानासाठी?
नाही, बैलगाडीसाठी घेतलाय.
आपल्या शर्यतीसाठीच?
बैलगाडीला चालवायला.
आपली ही जे यात्रेला जे वीर यात्रेला छकडी आणली त्यासाठी खास नवीन खरेदी केलेली या राजाची.
हो. हो.
काय सांगाल, कसं म्हणजे खरेदी झालेली काय, म्हणजे मोन्यानं काय सांगितलेलं काय?
नाही, ते सोन्या आहे, सोन्या दुरकरनी ही व्हिडिओ आपल्या खरेदी करून दिलेली किकवीमधून.
खास त्याच्या नियोजनात असणार आहे काय हा राजा?
हा, त्याच्या नियोजनात गाडी आली आमची चांगली.
आणि खास वीर यात्रेसाठी ही खरेदी केलेली आहे तुम्ही, काय सांगाल काय?
हो. नाही, कारण का साम्राज्य आपला चालतो चांगला शाना, त्याच्या संग चालायला शाना बैल नव्हता, त्यामुळे ही नवीन खरेदी केली.
आणि जी एक तुमची मनात जी इच्छा होती की बाबा घरचा साज येऊन, म्हणजे जे आहेत बाकीची जी बैल आहेत ती सगळी घरचा साज घेऊन याच येतात, तर काय सांगाल?
हो. नाही, आपली गेल्या वर्षी इच्छा होती की साम्राज्याला चालवीत न्यायचं म्हणून, पण गेल्या वर्षी काही कारणास नाही आलो आणि ह्या वर्षी नवीन खरेदी करून त्याला घेऊन आलो आम्ही.
आणि राजाचं काय असणार आहे भविष्य आता पुढं?
काय नाही आहे आपल्याला आता बैलगाडीसाठीच, तो शेतीसाठी.
खास आपलं मोठ्या मापाचं म्हणजे होणार अजून.
हो.
किती जाती आता राजा काय?
जुळलेला आहे.
आत्ताशी हा हा.
कडदात आहे, कडदात.
आणि म्हणजे हा खिल्लारचा नाद पण आता तुम्ही जोपासणार आहे, काय सांगाल?
नाद पहिल्यापासूनच आहे सगळा.
नाही नाही, हा वेगळा नाद, आपली बैलगाडा शर्यतीचा वेगळा नाद आणि हा नाद वेगळा आहे, काय सांगाल?
हम्म. नाही, शेतीसाठी आपला बैल चालतो चांगला, शहाणा बैल आहे.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं काय?
गणेश यादव.
गाव आपलं?
गराडे.
गाराडे. आज कसं काय, कुठली ही धावण आहे काय, कुठला बैल आहे?
ह्यो गराड्याचा आहे.
नाव काय ह्याचं?
राजा.
आणि ह्याचं?
सोन्या.
सोन्या. पालखीला असतात का हो ही बैल?
हा, होते ना 2023 साली.
कुठल्या पालखीला काय?
माऊलीच्या.
माऊलींच्या.
हम्म.
कसं काय सिलेक्शन झालेलं?
काय
सिलेक्शन कसं झालं पालखीला?
ते त्यांचा बैल एक आजारी होता, त्याच्यामुळे नाही का नेलती.
त्यांनी नेलेली.
हा.
आणि कुठनं कुठं पालखी हे केली त्यांनी?
त्यांनी पुण्यातून आपल्या ह्याला पंढरपूरला.
म्हणजे खांदा पालखीला कुठं दिलंय आपल्या ह्या बैलांनी?
व आपल्या ह्याच्यात सासवडपासून.
सासवडपासून पंढरपूर पर्यंत.
हा, आणि पंढरपूरवरून परत पुण्यात.
काय सांगाल बैलांचं वैशिष्ट्य काय सांगाल आपल्या?
बैल चांगली आहे नाही का, बैल शिंगणापूरला बी जातात आणि वीरला वर्षातून तीनदा येतात नाही का.
कधी येतात वीरला कधी?
लक्ष्मीपूजनला येतात, देवगालवा येतात आणि आत्ता बी येतात.
देव कधी जातात काय?
देव आत्ता 11 तारखेला आलते.
हां, आणि नंतर मग परत ह्याला येतात?
हा, आत्ता आलो 18 तारखेला.
आणि शिंगणापूरच्या कावडीच्या ह्याला पण असतात ना?
हा.
ते कुठल्या कावडीला असतात?
आपले सासवडच्या.
सासवडच्या मानाची तेलबुत्याची कावड
हा. हा, ते येत असतात.
धन्यवाद दादा तुम्ही. मोहिल शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, ही कुठली बैल आहेत आता?
ही आपला मोन्याच्या चुलत भावाची बैल आहे.
कोण नाव काय ह्याचं?
ह्याचा हरण्या आणि ह्याचा बादशाह.
हरण्या आणि वाश्या. काय सांगाल या बैलांचं वैशिष्ट्य काय?
ही पण या गाड्या आपल्या सगळ्या एकत्र चालत आल्यात गराड्यामधून.
आणि आपली जी गाडी आपली पुढे होती त्याच्या?
नाही, सगळ्या गाड्या मागं पुढे त्यात आपलं खेळत मजा येते.
काय सांगाल अजून या बैलांविषयी काय?
ही बैल अजून ह्या सगळ्या जेवढ्या गाड्या दिसतात ना लाईनीत, सगळ्या गाड्या गराड्यातून आमच्या संघ चालत आल्यात.
खरेदी ही सातारावरून झालेली.
कशी खरेदी दिली काय?
खरेदी 20,000ला घेतलं होतं.
आणि खास या सोहळ्यासाठी घेतलेला आहे का?
हा, नादासाठी घेतले फक्त.
नाद म्हणजे शर्यतीला पण दिसणार आहे काय?
शर्यतीलाच होतं, पण जरा काही पडलं नाही, मग आता घरी आपलं चालू केलं.
किती किलोमीटर आहे गराडे ते हे अंतर?
हे 45 किलोमीटर आहे.
आणि तेवढं किलोमीटर चालत?
चालत आलं, जरा थोडंसं हे झालं पण झालं मग.
तो घाट
पहिला झालता ना, पहिला वेळ आलता ना.
काय सांगाल यात्रेविषयी, या वीरच्या यात्रेविषयी?
यात्रेविषयी सांगायचं एवढं थोडं कमीच आहे, पण यात्रा हे पारंपरिक आहे आणि हे बैलगाड्याचा विषय हा नादाशिवाय काय नाही हा विषय.
आणि हा नाद म्हणजे यायचं बैल आपल्या गावावरनं घेऊन यायचं इथं?
नाही, हा नाद म्हणजे आमच्या आजोबांपासून हा पिढ्यानपिढ्या चालत आलेला बैलगाडीचा विषय, म्हणजे आम्ही नातू म्हणून हा पुढं वारसा चालवतोय, याचा आम्हाला अभिमान आहे, बाकी काय नाही.
मग तेच की गावावरनं आपण बैल घेऊन यायची इथं, 3 दिवस हे करायचं, सोहळा अनुभवायचा आणि परत हे जायचं, काय सांगाल त्याविषयी?
नाही, हे सगळे देवाचे चरणी नाही का, देवाचे ह्याने सगळं घडून योग येणे सगळ्या गोष्टी एकत्र हा सगळा विषय, बाकी काही नाही. हा आमचे आजोबापासून पिढ्यानपिढ्या आले चालत आलेला हा, म्हणजे आम्ही फक्त पुढं नेत आलोय, वारसा पुढं नेत आलोय.
वारसा पुढत नेत आलाय. किती पिढी काय?
आमची ही तिसरी पिढी.
म्हणजे आजोबांपासून, म्हणजे आजोबांच्या आधीपासून हे असणार आहे.
आजोबांपासून. हा, आजोबांच्या आधीपासून.
म्हणजे या गावातले जसं तुमच्या गराडे गावातले जसे ही म्हणजे पाले, तसं बाकीच्या गावात कुठल्या?
हा, नाही, प्रत्येक बाकीच्या गावातल्या प्रत्येक घरच्या गाड्या वाड म्हणजे नाही का वस्ती बावकी बावकीतल्या घरातल्या एक एक दोन दोन तीन तीन गाड्या प्रत्येकाच्या म्हणजे असतात, त्याचा काही विषय येत नाही.
मोहिल शेटचं तुमचं नातं एक वेगळं निर्माण झालंय मोने शेटमुळं.
हा.
म्हणजे आता ते सुसगावचे पण झालेले आहेत आणि गराड्याचे पण झालेले आहेत, काय सांगाल?
आणि ते सुसगाव म्हणण्यापेक्षा गराड्याचे जास्त झाले जवळचे, हे कुणीही सांगू शकते आत्ताच्या कंडिशनला. मोहिल शेठचा विषयच नाही, कोण म्हणू शकत नाही की वीरमध्ये हे सुसगावचे आहेत. वीरमध्ये आल्यानंतर हे सगळे म्हणतात हे गराड्याचे आहेत.
सगळे.
नातं हे एक झाले, हे जिव्हाळ्याचं नातं झालेलं आहे.
हा, तेच ना, एखादे म्हणजे आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूरमुळे हे जुळून आलेले आहे.
ते तर हे विषयच नाही, म्हणजे नाही का तो देव माणूस आहे.
त्या देवानंच हा तुमचं मैत्री जुळवली, मैत्रीमुळेच हे हे झालेलं आहे.
देवानं हा मैत्री योगायोग.
आणि त्याचा फक्त मधला दोरा मोन्याशेट झालेला आहे.
नाही, मोना भाऊचा विषय ना, तो आमचा भाऊ असल्यामुळे फक्त भाऊ समोर नाही आमचा, फक्त नियोजन मोना भाऊ, बाकी काय. हा.
आणि आता या तुमच्या गराड गावच्या दावणीला दशम हिंदकेसरी बकासूर थोड्या वेळात येणार आहे, काय सांगाल, काय उत्सुकता आहे?
उत्सुकता फक्त प्रेक्षकांची आम्हाला आतापर्यंत ना सकाळपासून बारकी पोरं मोठी माणसं विसरून गेलेत, बकासूर कधी येणार आहे, काय येणार आहे. फक्त प्रेक्षकांची म्हणजे कसं जवळीकपणा माणसामध्ये निर्माण झालाय त्याला बघण्यासाठी कधी येणार आहे. म्हणजे प्रत्येक माणसाचं आहे ना त्यासाठी जिव्हाळ्याचं नातं निर्माण झालेलं आहे. तो कधी येतोय, त्याला कधी बघतोय, म्हणजे माणसाला समाधान वाटतं.
अगदी लहान पोरापासून मोठ्या माणसापर्यंत विचारून गेलेले आहेत तुम्हाला.